या ठिकाणी संगीत बसवले. आपण पुन्हा एकदा सारंग सर या ग्रुपसाठी आपण टाळ्या वाजवूया. धन्यवाद. यानंतर
हो, अशा भारत देशाचा आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. उपस्थित प्रसंगी या विद्यालयाच्या पर्यवेक्षिका भावे मॅडम, माजी प्राचार्य माननीय पवार सर, माननीय शेखर सर, पटेल सर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, प्राध्यापक वर्ग, उपस्थित मान्यवर आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रो, अठ्ठ्याहत्तरव्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी सर्वांचं स्वागत करतो. आणि उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रो, गेली तीन दिवस आपण हा सोहळा साजरा करतोय. तेरा तारखेपासून आपण सकाळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेत होतो. त्यावेळी सर्व विद्यार्थी अगदी अतिशय आनंदी अशा प्रकारच्या वातावरणामध्ये हा स्वातंत्र्याच्या सोहळ्यामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. हर घर तिरंगा असेल, आपण या स्वातंत्र्य दिनानिमित्त रॅली या ठिकाणी काढलेली होती. विविध अशा प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि या स्वातंत्र्य सोहळ्यामध्ये आपण सहभागी झालेलो आहोत. ज्या ज्या अनाम्य वीरांनी या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं त्यांच्यापासून आपण सर्वांनी प्रेरणा घेतलेली आहे. या स्वातंत्र्याचं रक्षण करणे हे आपलं महत्त्वाचं काम आहे, कर्तव्य आहे. त्याचबरोबर ज्या ज्या नेत्यांनी, ज्या ज्या क्रांतिकारकांनी या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली त्यांचं स्मरण करण्याचा हा या ठिकाणी दिवस. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्यापासून आपल्या स्वतंत्र भारताचं संरक्षण करण्याची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि विकसित अशा प्रकारचा जो भारत आहे तो भारत देश घडवण्याची आपण सर्वांनी जी शपथ आहे ती शपथ घेतलेली आहे. तिरंग्याचा मान सन्मान करणार आहोत.
त्याचबरोबर जे स्वातंत्र्यवीर आहेत त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये आपुलकीची भावना असणार आहे, झेंड्याच्या प्रती आपुलकीची भावना आपल्या मनामध्ये असणार आहे आणि म्हणून त्याचा मान सन्मान करणे हे फार महत्त्वाचं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळे आपण सर्व विद्यार्थी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज आपण हा दिन साजरा केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना मी या स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि हा इथला कार्यक्रम झाल्यानंतर खाऊ घेतल्यानंतर इयत्ता पाचवी, सहावी, सातवीचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी इथेच या ठिकाणी थांबतील. इयत्ता आठवी ते बारावीचे विद्यार्थी ग्रामपंचायत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, याची सर्व विद्यार्थी नोंद घ्यायची आहे. ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी असणारी उपलब्ध जागा आणि त्यामुळे आपली विद्यार्थी संख्या पाहिल्यानंतर पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना आपण घेऊन जाणार नाही आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. पाचवी ते सातवीचे विद्यार्थी इथूनच हा कार्यक्रम इथला संपल्यानंतर घरी जाणार आहेत आणि म्हणून सर्व विद्यार्थी मित्रो, खाऊ घेतल्यानंतर इथून आपण ग्रामपंचायत या ठिकाणी आठवी ते बारावीचे विद्यार्थी जाणार आहेत. त्यांच्याबरोबर जे सर्व वर्ग शिक्षक आहेत ते वर्ग शिक्षक सोबत असणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. पुन्हा एकदा या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर.
परेड सावधान.